नमस्कार. बारामती तालुक्यातील थोपटेवाडी येथे फासेपारधी समाजातील लोकांच्या झोपड्या जळून खाक होऊन लाखो रुपयांचे नुकसान झाल्यानंतरही बग्याची भूमिका घेणाऱ्या स्थानिक प्रशासनाला जागं करण्यासाठी भारतीय जनता पार्टी भटक्या जाती जमाती सेलचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सतीश भोसले यांनी घटनास्थळी धाव घेत घटनेचा आढावा घेतला असून सदर घटनेचे गांभीर्य अधिकारी वर्गाच्या निदर्शनास आणून देत तात्काळ पंचनामा करून पीडित कुटुंबियांना तातडीने मदत करण्याची मागणी बारामतीचे तहसीलदार गणेश शिंदे यांच्याकडे केली आहे. बीड येथील रहिवासी असलेल्या सतीश भोसले यांनी DBZ live झटकाच्या वृत्ताची दखल घेत सदरची बाब उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याही निदर्शनास आणून दिली असून त्यांच्याकडूनही पीडित कुटुंबियांच्या मदतीसाठी योग्य ते आदेश झाल्याचे सतीश भोसले यांनी सांगितलंय. दरम्यान सतीश भोसले यांच्या मागणीला यश आले असून स्थानिक प्रशासन ऍक्शन मोडमध्ये आल्याचं दिसतंय. दरम्यान पुणे जिल्हा ग्राहक संरक्षण परिषदेचे अशासकीय सदस्य प्रमोद जाधव यांनी घटनास्थळाची पाहणी केली असून या ठिकाणी झालेल्या अग्निकांडामध्ये भस्मसात झालेल्या सर्व शासकीय कागदपत्रांची पूर्तता करून देण्यासाठी आपण सर्वतोपरी कटिबद्ध असल्याचे त्यांनी सांगितलंय. पीडित कुटुंबियांच्या मदतीसाठी सर्वांनी पुढे यावे असे आवाहन देखील त्यांनी यावेळी केलंय. चला तर पाहूयात काय म्हणतात भारतीय जनता पार्टी भटक्या जाती जमाती सेलचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सतीश भोसले व पुणे जिल्हा ग्राहक संरक्षण परिषदेचे अशासकीय सदस्य प्रमोद जाधव.
मी सतीश भोसले, भारतीय जनता पार्टी भटके मुक्त प्रदेश उपाध्यक्ष, राहणार बीड. आज बारामती तालुक्यातील या गावात, कोराळे गावात अत्यंत दुर्दैवी घटना झालेली आहे. तरीही ह्या तहसीलदार, तलाठी यांनी कुणीही पंचनामा केलेला नाही. माझी एवढी विनंती आहे तहसीलदारांना की त्यांनी येऊन पंचनामा करावे. रात्री फोन केलेला त्यांना मी की साहेब जाऊन भेट घ्या त्यांची. ते रात्री अजितदादा पवार साहेब यांच्या पीही त्यांच्याशी बोलले, तरीही ते अजून आलेले नाहीत. याच्या मागचं कारण काय आहे, हे त्यांनी आम्हाला सांगावं आणि लवकरात लवकर ह्या आमच्या गरीब लोकांना मदत करण्यात यावी, हीच माझी विनंती आहे.
काय सांगाल पण?
आत्ताच आपण ह्या फाशीपारधी समाजाच्या वस्तीवर आलेलो आहोत. खरं तर त्यांची ती दयनीय अवस्था बघून मला सुद्धा खरं वाईट वाटलं, कारण गेल्या आठवड्यात म्हणजे गेल्या महिनाबरोबर महिना जवळजवळ तो आलता, त्याची मंडळी ही हे सगळीजण माझ्याकडे यायची, मला म्हणायचे आमच्याकडे काहीच नाही, खायलासुद्धा काही नाही. तर आम्ही त्या शासनाचा एक GR बघून पिवळं रेशन कार्ड त्यांना काढून दिलं होतं. पिवळं रेशन कार्ड काढल्यानंतर त्यांचे लिंक केलं, लिंक केल्यानंतर त्यांचे आधार कार्ड काढले, पॅन कार्ड काढले, सगळी कागदपत्र तयार झाली. कागदपत्र तयार झाल्यानंतर त्यांनी 2 वेळा माल घेतला आणि सगळी कागदपत्र वगैरे घेऊन आनंदात ते ह्या ठिकाणी येऊन बसले आणि 2 दिवसापूर्वी त्याला आग लागली आणि सगळं खाक झालं.
आता आजची परिस्थिती तिची बघितली तर अत्यंत दयनीय अवस्था बघून, कारण तिला त्या बाळाला घेऊन हे राखत बसून त्या बाळाला सुद्धा तिला बसायला सुद्धा जागा नाही, अशा परिस्थिती दुरावस्था झालेली आहे.
ठेवलेले मागता धर्म आहे, मागतो रोज, मागितल्याशिवाय आमचं पोट भरत नाही. चार घर हिंडायचं तेव्हा झोळी भरून आणायचं, खायचं प्यायचं. त्यातून काही दाटपा सुद्धा अंगावर राहिलेलं नाही, का भांडे राहिलेलं नाही, का वर डोक्यावर छत सुद्धा राहिलेलं नाही. काय आता इथनं परिस्थिती तुम्हाला सांगायची, रोज ही चाललेले मागून. इथली लोकंसुद्धा म्हणतात की तुम्ही लोक लई बेकार आहेत, अजिबात हे करत नाही, ते करत नाही. शासनाने येऊन सुद्धा आमची तक्रारसुद्धा नोंदवली नाही, कोण आले नाही इथं बोलायला की असं झालं बाबा, ती तुमचं लिहून घेतो काय, असं कुणी सांगितलेलं नाही सर.
राहायला मला काय आसरा राहिला नाही साहेब. मी आता चोरट्याच्या भीतीने मी माझ्या गळ्यातलं ठेवलं होतं, 1-1.5 तोळ्याचं गळ्यातलं आहे साहेब. माझ्यापाशी फोटो आहे तर सगळं आहे, तर गळ्यातल्याची माझी लई लसकानकी झालेली आहे. आता राहायला आसरा नाही, काय नाही, अंगावर कपडे नाही तर पोराच्या. मी आता बसायला म्हणलं तरी मला काय नाही. मला काहीतरी तुम्ही मदत करा. लय बेकार परिस्थिती माझी.
एका टायमाची जेवायची सुद्धा परिस्थिती.
सकाळच्या त्यांना तुकडा सुद्धा नाही आमच्या पोटाला. कागदपत्र काढली होती ज्याच्या आमचं पोट चालत होतं ते सुद्धा सगळं जळून राख झालेलं आहे. काय परपंच राहिलं नाही, काय नाही. जेवढी आमची मदत होती तेवढी आमची मदत करा. आम्हाला आसरा थोडासा भेटला पाहिजे सर. खाया प्यायचं काय, खाया प्यायचं काही आम्ही खाऊ, आम्हाला आसरा पाहिजे थोडासा कुठेतरी.